रवींद्रन साहेब, महात्मा गांधी म्हणायचे, खरा भारत खेड्यामध्ये आहे, खेड्याकडे चला, खेडी स्वयंपूर्ण करा. दुर्दैवानं तसं घडलं नाही आणि मग शहरं भकास आणि गावं उदास हे चित्र आपल्याला पाहावं लागलं. पण आज या पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींनी गाठलेली उद्दिष्ट जर आपण पाहिली तर मात्र गांधीजींच्या स्वप्नातली गावं हळूहळू आकार घेत आहेत असा विश्वास या ग्रामपंचायतीने आपल्यासमोर उभा केलेला आहे. त्यातला महाराष्ट्राचा या अभियानाचा वाटा गेल्या पंचवीस वर्षातला आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे साहेब यामागची विभागाची भूमिका मांडतील.
संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राज्यस्तरीय पुरस्कार व वितरण समारंभ या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मुक्त झाली पाहिजेत, म्हणजे अगदी बेसिक उद्देश त्यावेळेला घेतला आणि आपल्या राज्याने एप्रिल दोन हजार अठरामध्ये हागणदारी मुक्त राज्य म्हणून घोषित करण्यात आलं, आपलं राज्य घोषित करण्यात आलं. आणि त्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे हे जी कामगिरी साडेतीन वर महिन्यामध्ये साडेतीन वर्षामध्ये झाली तर त्याचं निश्चितपणे श्रेय ह्या आपल्या गाडगे महाराज स्वच्छता अभियानाला दिलं पाहिजे, जेणेकरून गावागावामध्ये स्वच्छतेबद्दलची एक जाणीव करण्यात आली आणि त्यामुळेच आपलं राज्य लवकरात लवकर हागणदारी मुक्त झालं. त्यानंतर आता ओ डी एफ फक्त हागणदारी मुक्त करून हे काही हेच एक म्हणजे ध्येय काही परिपूर्ण असं ध्येय नाही नव्हतं आणि त्यामुळे केंद्र शासनाने स्वच्छ भारत अभियान टप्पा दोन अशा प्रकारे अभियान सुरू केलं एक दोन हजार एकोणीस वीसला आणि त्याच्यामध्ये उद्दिष्ट ठेवली की ओ डी एफ प्लस म्हणजे फक्त हागणदारी मुक्त नाही तर त्याच्याशिवाय अजून जे स्वच्छतेचे वेगवेगळे घटक आहेत, म्हणजे जसं घनपूर्ण कार्यक्रम म्हणजे गोवर्धनाचा. आता मला खात्री आहे आपल्या सर्व हे ग्रामपंचायतीचे कर्मचारी अधिकारी यांना या योजनेची परिपूर्ण माहिती आहे, कारण आपण ह्या योजना आपल्यामार्फत राबवत आहोत आणि त्यामध्ये प्रत्येक घटकाचं जे संबंधित काम आहे, जसं <clears throat> घनकचऱ्याबद्दल संकलन करण्याचं आहे, शेड कंपोस्ट शेड करण्याबद्दलचं आहे, त्यासाठी सेग्रिगेशन शेड, त्याचबरोबर कचरा कुंड्या देणं किंवा ट्रायसिकल, बायसिकल अशा प्रकारच्या सुविधा देणं हे आता आपल्या गावागावापर्यंत पोहोचलेलं आहे. तसंच सांडपाण्यासाठी प्रत्येक घराच्या बाजूला शोषखड्डा असला पाहिजे, त्याचबरोबर सांडपाणी असं साठू नये आणि त्यासाठी जी जी व्यवस्था करायची आहे त्याचं आता आपल्या गावामध्ये नियोजन होत आहे आणि बऱ्याच ठिकाणी ही कामं पूर्ण झालेली आहेत. आणि या सर्व घटकामधनं आपल्याला काय अचीव करायचं आहे, तर आपलं गाव हे मॉडेल गाव झालं पाहिजे. म्हणजे ओ डी एफ प्लस फक्त हा टप्पा न गाठता हे गाव मॉडेल होऊन आपली सर्व गावं आहे राज्यामधली ही दो मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मॉडेल गावं झाली पाहिजेत, अशी आपल्यासमोरचं एक मोठं उद्दिष्ट आहे. आता सद्यस्थितीला महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त एकावन्न टक्केच गावं आहेत जी फक्त मॉडेल प्लस झालेली आहेत. म्हणजे आपल्याला अजून फार मोठा टप्पा गाठायचा आहे आणि मला खात्री आहे की आपल्यापैकी जी गावं अजून मॉडेल झालेली नाही आहेत तरी आपण या पारितोषिकच्या ह्याच्यामधनं आपण एक प्रकारची प्रेरणा घेऊन आपण आपलं गाव लवकरात लवकर मॉडेल करणार आणि तसंच आपण सर्व बाकीची गावंसुद्धा मॉडेल करून दाखवणार आहोत. आपल्यासमोर ही मोठी चॅलेंज आहे. म्हणजे जरी वाटत असेल की अजून पन्नास टक्के गावं मॉडेल व्हायची आहेत, परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वसाधारणपणे एक वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये फक्त पंधरा टक्के गावं ही मॉडेल होती. आता परंतु ह्या एक वर्षामध्ये खूप मोठा आपण पल्ला गाठलेला आहे आणि निश्चितपणे येत्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण जवळपास सगळी गावं आहे मॉडेल करणार आहोत. आता ह्या स्वच्छतेच्या बाबतीत हे सर्व जी घटकं आपण अंमलबजावणी करतोय, परंतु हे काही एवढ्यापुरतं मर्यादित राहत नाही, ह्याच्यात खूप चॅलेंजेस आहेत. जसं आता ह्या सर्व सुविधा आपण देणार, परंतु ह्या सुविधा नीटपणे चालल्या पाहिजेत, अविरतपणे चालल्या पाहिजेत आणि ज्या उद्दिष्टासाठी ह्या आपण सुविधा दिलेल्या आहेत त्याप्रमाणे उद्दिष्टसुद्धा साध्य झाली पाहिजे. तर हे टिकवून ठेवण्याचं जे चॅलेंज आहे ते आपल्यासमोर मोठं आहे. म्हणजे सर्वात मोठं इझी काम असतं की एक प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर देणं, परंतु ते इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे चालत राहील, उद्दिष्ट पूर्ती ज्याच्यासाठी केलेले आहे ते उद्दिष्ट अचीव करून देईल, तर ते टिकवून ठेवणं हे त्याच्यापेक्षा जास्त चॅलेंजिंग असतं. तर ही मोठी चॅलेंज आता आपल्यासमोर आहे आणि त्यासाठी आपण वेगवेगळे त्याच्यामधले जे घटक आहेत, जसं याच्यासाठी यंत्रणा नेमणं आहे, म्हणजे आता घंटागाडी आहे तर त्याची चालवण्याची संकलनाची जी यंत्रणा आहे, त्याचबरोबर तिथे कंपोस्ट करायचं आहे त्याची यंत्रणा, त्याचबरोबर जे खर्च येणार आहे तो खर्च आहे तो खर्च रिकवर झाला, वसुली झाली तरच ती यंत्रणा चालू राहील. जर कालांतराने त्याचा खर्च जर निघाला नाही तर मग मात्र ती यंत्रणा बंद पडणार आहे. तर ही चॅलेंज आहे आपल्याला की आपल्या ह्या सगळ्या सिस्टम्स आहेत ह्या व्यवस्थित चालल्या पाहिजेत आणि ज्या आपण प्रणाली याच्यासाठी उभ्या करू त्याचे जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असेल तर त्याची आपण एक मोठी प्रत्येक घटकासाठी आपण एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार केलेली आहे आणि ती सुद्धा गावागावामध्ये पोहोचवलेली आहे. तर ह्या प्रणाली यशस्वीरित्या सततपणे चालत राहतील ही एक आपल्यासमोर मोठी चॅलेंज आहे आणि त्यासाठी आपल्याला स्वतः ग्रामपंचायतीची कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. त्याचबरोबर आपण हे काम करताना शकता ज्याच्यामध्ये आपण राज्य म्हणून आणि केंद्र शासन म्हणून महिलांना ह्याच्यामध्ये जास्त प्राधान्य देतो आणि एक प्रकारे महिलांना उद्योजक बनवण्याचं काम आहे ह्याच्यामधनं. त्याचबरोबर महिलांचा स्टेक जास्त, विनंती करतो की महिलांना जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये काम दिलं पाहिजे. त्याचबरोबर ह्याचं जे मूल्यमापन आपण सतत केलं पाहिजे. म्हणजे आता एकदा आपली जी सर्व्हिस लेवल ठरव ठरवली पाहिजे की आपल्याला प्रत्येक ह्या सुविधामध्ये सर्व्हिस लेवल जी आपली सर्वोत्कृष्ट सर्व्हिस लेवल असली पाहिजे आणि त्याचं नेहमी मूल्यमापन करत राहिलं पाहिजे. म्हणजे त्या प्रकारची सर्व्हिस ग्रामपंचायत लेवलवर त्या दूर केल्या पाहिजेत आणि त्यासाठी जर काही कॅपॅसिटी बिल्डिंगची गरज असेल तर जिल्हा परिषद यांनी म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती यांनी त्यांचं वेळोवेळी कॅपॅसिटी अपग्रेडेशन केलं पाहिजे. शेवटी हेच म्हणेन की हे ग्राम स्वच्छता अभियान किंवा स्वच्छ भारत मिशन हे काही अंतिम टप्पा नाही आहे, हे फक्त एक प्रोसेस आहे आणि ह्या प्रोसेसद्वारे आपल्या सर्वांच्यामध्ये स्वच्छतेबद्दलची पुरेशी जाणीव राहायला पाहिजे, चळवळ उभी राहायला पाहिजे आणि चळवळीनंतर हे सर्व अंगवळणी पडलं पाहिजे. आणि हे जसं आपण आता स्वच्छता ही सेवामध्ये म्हणतो स्वभाव, म्हणजे आपले इतकं अंगवळणी पडलं पाहिजे की हे काही चळवळ नाही आहे, म्हणजे आपलं हे नेहमीच एक सवयीचा भाग आहे. अशा प्रकारे जेव्हा स्थिती येईल त्यावेळेला असं म्हणता येईल की हे ही अभियान म्हणा किंवा ही स्पर्धा आहे पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. मी एवढं बोलतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. पहिल्यांदा या ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकारी, सरपंच, त्याचबरोबर ग्रामसेवक आणि त्यांचे कर्मचारी, अधिकारी ज्यांनी या स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलं, बक्षीस मिळवली, त्या सर्वांचं मी परत एकदा मनापासून अभिनंदन. महाराष्ट्र राज्याच्या अनेक योजनांच्या पैकी जी ठळक योजना जी देशभर अशी नावाजली गेली ती म्हणजे गाडगे गाडगे महाराज स्वच्छता अभियान, जे दोन हजार एक पासून सुरू झालेलं आहे. म्हणजे आता त्याला जवळपास चोवीस ते पंचवीस वर्ष झालेली आहेत, तरीसुद्धा ही स्पर्धा आणि हे अभियान इतकं महत्त्वाचं आहे आणि अजूनही या स्पर्धेमधनं लोकांना ह्याच्यामधनं एक प्रकारे ऊर्जा मिळते, हे खरोखर अभिनंदनाची गोष्ट आहे. मला माहीत आहे ज्या वेळेला ही दोन हजार दोन हजार एकला ही स्पर्धा सुरू झाली त्यावेळेला मी पण नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायतीच्या लोकांना, त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही आमची गावं अशी सजवली जेणेकरून आमचं गाव हे फक्त जिल्ह्यामध्येच नाही तर राज्यामध्ये आणि विभागामध्ये पहिलं यावं अशा रीतीने आम्ही काम केलं. आणि ज्यावेळेला विभागामध्ये असे माझ्या जिल्ह्यातलं एक गाव नंबर दोनला आलं त्यावेळेला मी विभागीय आयुक्तांना म्हटलं, सर हे बरोबर नाही आहे, माझं गाव आहे ते फक्त विभागामध्ये नाही तर राज्यामध्ये पहिलं असावं अशा प्रकारचं हे सुंदर गाव आहे जे आजरा आणि चंद्र चंदगड तालुक्यामधलं. तर अशा प्रकारे एक प्रकारची एक जिद्द आणि <clears throat> महत्त्वाकांक्षा त्यावेळेला होती आणि मला खात्री आहे की चोवीस वर्षानंतर सुद्धा, पंचवीस वर्षानंतर सुद्धा अशाच प्रकारे गावामध्ये अशी एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिटने ह्या स्वच्छतेच्या भागामध्ये काम होतं. आता <clears throat> याचाच एक धागा धरून केंद्र शासनाने स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा एक चालू केलं. त्याची सुरुवात दोन ऑक्टोबर, म्हणजे आपले इतकं अवलंबून पडलं पाहिजे की हे काही चळवळ नाही आहे, म्हणजे आपलं हे नेहमीच एक सवयीचा भाग आहे. अशा प्रकारे जेव्हा स्थिती येईल त्यावेळेला असं म्हणता येईल की हे ही अभियान म्हणा किंवा ही स्पर्धा आहे पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. मी एवढं बोलतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.